श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तर बघा, आजचा विषय खूप सुंदर असा आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल की दत्त जयंती निमित्ताने आपल्याला काही सेवा ज्या असतात त्या करायच्या असतात आणि दत्त जयंती निमित्ताने आपल्याला दत्त महाराजांच्या कुठल्या कुठल्या सेवा करायच्या ते सांगणार आहे. तसेच तुम्हाला सांगेल, तुम्ही अकरा दिवसांच्या ज्या सेवा आहेत त्यासुद्धा सुरुवात करू शकतो. सात दिवसांच्या ज्या सेवा असतात त्यासुद्धा तुम्ही दत्त जयंतीपर्यंत करू शकतात. यथाशक्ती तुम्हाला ज्या दिवशी हा व्हिडिओ बघायला मिळेल त्या दिवशी अगदी तुम्ही सुरुवात केली सेवेला तरी सुद्धा चालेल. फक्त तुम्हाला सांगेल, आपल्याकडून एक प्रयत्न ठेवायचा की आपल्या गुरूंसाठी, आपल्या गुरूंच्या चरणी आपल्याला सेवा अर्पण करायची आहे. आणि हा भाव, हा हे जे ध्येय आहे, हे जर तुम्ही ठेवलं तर तुम्हाला आयुष्यामध्ये कशाचीही कमी पडत नाही आणि पडणारही नाही. म्हणून तुम्हाला सांगेल, दत्त जयंती निमित्ताने नक्कीच आपल्याला दत्त महाराजांच्या काही सेवा ज्या आहेत त्या सांगणार आहेत. त्यापैकी कुठलीही तुम्ही एक सेवा घ्या आणि ती सेवा तुम्ही सुरुवात करा. आता सेवेमध्ये बघा, दत्त महाराजांच्या सेवा म्हटल्या तर बरेच लोक घाबरत असतात की कशा कराव्या, काय कराव्या. बघा, या सेवा केल्याने दत्त महाराजांच्या जो कोणी सेवा करत असतात त्यांच्या सांसारिक अडचणी असू द्या, सुख समृद्धी जी आपल्या घरात नांदत नाही ती सुद्धा आपल्या घरामध्ये येत असते. आपल्या मुलाबाळांवर कृपाआशीर्वाद दत्त महाराजांचा राहत असतो. आपल्या घरातील जी काही कुठलीही अडचण असू द्या, भूत पिशाच किंवा ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, जे काही दोष असतात सगळे काही दोष नाहीसे होण्यासाठी दत्त महाराजांची सेवा केली जाते. आणि दत्त महाराजांची कुठलीही सेवा तुम्ही करा, त्याच्याने नक्कीच आपल्याला पाठबळ हे मिळत असतं. आपल्या गुरुबळामध्येही अजून म्हणजे भर होत असते आणि आपलं गुरुबळ वाढत असतं. म्हणून आपल्याला या सेवा करायच्या असतात. तर बघा, अकरा दिवसांसाठी जर सेवा तुम्हाला करायची असेल तर अगदी तेवीस तारखेला सेवा सुरुवात केली तर तीन तारखेपर्यंत आपले होतील दहा दिवस आणि अकरावा दिवस येईल चार तारखेला म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी. या पद्धतीने करा. सात दिवसाची सुद्धा तुम्ही सेवा चालू करू शकतात. या पद्धतीने करा, अगदी तुम्हाला वेळ साध्य होईल तशा पद्धतीने या सेवा तुम्ही करू शकतात. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल बघा, दत्त जयंती निमित्ताने आपल्याला नाही गुरुचरित्र पारायण शक्य झालं तर तुम्हाला सांगेल, गुरुचरित्र पारायण केल्याचे पुण्यप्राप्ती जी असते ती संक्षिप्त श्री गुरुचरित्र जो ग्रंथ आहे या ग्रंथाच्या पारायणाने मिळत असते. तर नक्कीच तुम्ही जर तुम्हाला वेळ शक्य नाहीये, एवढा वेळ मी गुरुचरित्र पारायण करू शकत नाही, तर या ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकता. या ग्रंथाचं पारायण केल्याने आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्याचं पुण्यप्राप्ती आपल्याला मिळत असते. म्हणून या ग्रंथाचं पारायण नक्कीच तुम्ही करू शकतात. एक पारायण करू शकतात, यथाशक्ती दररोजचं एक पारायण करू शकतात. नाही शक्य झालं तर तुम्ही यामधले काही अध्याय करून करून असे दोन तीन पारायण सुद्धा या पद्धतीने करू शकतात. आता संक्षिप्त श्री गुरुचरित्र पारायण संकल्पयुक्त कसं करावं, नियम काय, अटी काय, ते दुसरा व्हिडिओ आहे. तर दुसरी सेवा म्हणजे कोणती बघा, दत्त महाराजांची खूप सुंदर अशी सेवा आहे, ती म्हणजे कोणती बघा, श्री dattabavanni.
dattabavanni जो आहे हा छोटासा अगदी ग्रंथ आहे दत्तबावन्नीचा आणि यामध्ये बावन्न श्लोक दिलेले आहेत. गुरुचरित्रामध्ये जे श्लोक आहेत ते बावन्न श्लोकामध्ये वर्णन जे आहे, बावन्न श्लोकांचं वर्णन म्हणजे गुरुचरित्र असतं, बरोबर. तर जे बावन्न श्लोक आहे मुळामध्ये तर ते दत्तबावन्नी असते. तर दत्तबावन्नी केल्याचं पुण्यप्राप्ती खूप अगणित असं राहतं, त्यामुळे तुम्ही दत्तबावन्नी सुद्धा पठण करू शकतात. आता तुम्हाला संकल्पयुक्त तुमची काही अडचण असेल त्यासाठी तुम्ही दत्तबावन्नी संकल्पयुक्त करायची, कशा पद्धतीने करायची तो सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही नक्की बघा, तो मिळून जाईल. अगदी एक वेळा सुद्धा तुम्ही पठण करू शकता किंवा अकरा वेळा सुद्धा दररोज पठण करू शकता दत्तबावन्नीचं. अशा प्रकारे आपण सेवा दत्त महाराजांची करू शकतो. त्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल बघा, या अकरा दिवसांमध्ये किंवा सात दिवसांचा जो कालावधी चालणार आहे त्या दिवसांमध्ये बघा गुरुचरित्र पारायणामधला चौदावा आणि अठरावा अध्याय हे छोटे छोटे ग्रंथ आहेत बघा, तर हे सुद्धा तुम्ही दररोज पठण करू शकतात. अकरा दिवसांची सेवामध्ये सुद्धा यांना तुम्ही घेऊ शकतात. तुम्ही संकल्पयुक्त सुद्धा या ग्रंथात या अध्यायांचं पठण करू शकतात. हे सुद्धा केल्याने आपले पितृदोष जे असतात ते नाहीसे होत असतात, तसेच आर्थिक प्रॉब्लेम जो असतो तो सुद्धा आपला जात असतो अठराव्या अध्यायाने. तर नक्कीच या अध्यायांची सेवा सुद्धा तुम्ही या दिवसांमध्ये करू शकतात. आणि पुढचं म्हणजे तुम्हाला सांगेल बघा, श्री स्वामी समर्थ महाराजांची सहस्रनामावली जी असते ती स्वामी सहस्रनामावली अशी दिव्य सहस्रनामावली आहे. ज्या प्रकारे बघा विष्णू सहस्रनाम असतं, ललिता सहस्रनाम असतं, ललिता सहस्रनाममध्ये देवीची येत असतात, त्या पद्धतीने आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची ही सहस्रनामावली दिलेली आहे. यामध्ये सहस्रनाम आहेत आपले स्वामींचे, तर याची सुद्धा सेवा तुम्ही दररोज करू शकतात. खूप सुंदर अशी सेवा आहे, अगदी अर्धा तास लागतो या सेवेला, पण खूप छान वाटतं. नक्कीच तुम्ही ही सेवा करू शकतात. ज्यांना कुणाला गुरुचरित्र पारायण करणे शक्य झालं म्हणजे झालं नाही, वेळ नाही, काळ नाही, किंवा ज्यांना sanshipt gurucharitra सुद्धा करायला वेळ नाही, आमच्याजवळ म्हणजे वेळच नाही ताई, नोकरी आहे किंवा काहीतरी आहे, छोटे मुलं आहेत, जमणारच नाही, तर दररोजच्या दररोज तुम्ही बघा एक श्लोकी गुरुचरित्र जे आहे ते म्हणजेच एका श्लोकामध्ये त्याचं वर्णन येत असतं, त्याची पुण्यप्राप्ती आपल्याला कुठेतरी मिळत असते. म्हणून हा श्लोक सुद्धा तुम्ही अकरा दिवस दररोज पठण करू शकतात किंवा दत्त जयंतीच्या दिवशी तरी तुम्ही हा पठण करावा असं सांगेल. तो श्लोक कोणता इथे मी देते किंवा डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल किंवा समोर तुम्हाला तुम्हाला ते दिसेल. दत्तांचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंजा ग्रामांतरी, तीर्थे हिंडत पातला भिल्लवर्तचिये संगमा, तेथून या मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
या पद्धतीने हा एक श्लोक आहे. हा श्लोक पठन केल्याने आपल्याला गुरुचरित्र पठन केल्याची पुण्यप्राप्ती मिळत असते. त्यामुळे आपण हा एक श्लोक जरी म्हटला त्याची सुद्धा पुण्यप्राप्ती ही अगणित आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल बघा, दत्त महाराजांचा बीज मंत्र जो आहे बघा, ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. त्यानंतर दुसरा मंत्र आहे बघा, ओम दत्तात्रेयाय नमः. हा मंत्र सुद्धा तुम्ही घेऊ शकता. दररोज तुम्ही एक माळ जप करू शकतात, अकरा माळी सुद्धा जप करू शकतात या अकरा दिवसांच्या कालावधीमध्ये किंवा सात दिवसांच्या कालावधीमध्ये. ही सेवा अप्रतिम अशी सेवा आहे. जो तुम्हाला मंत्र सांगितला ओम द्राम दत्तात्रेयाय नमः, हा माहिती का तुम्हाला? म्हणजे आपल्या घरामधील जी बाधा असते, वाईट बाधा निवारण्यासाठी या मंत्राचा खूप महत्व आहे. म्हणून तुम्हाला सांगेल या अकरा दिवसांमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त जेवढं पठण करता येईल तेवढ्या जास्तीत जास्त संख्येमध्ये या मंत्राचं पठण करा. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः हा बीज मंत्र म्हणून ओळखला जातो दत्त महाराजांचा. आणि नक्कीच या मंत्राने तुम्हाला अगणित असे फायदे होतील, तुमच्या घरातील दोष नाहीसे होतील, तुम्हाला नक्कीच संकेत किंवा जो बदल असतो तो बघायला मिळेल. तर अकरा दिवसाची सेवेमध्ये या मंत्रांचा तुम्ही सहभाग करू शकतात. किंवा मग बघा, स्वामी समर्थ महाराजांची जी सेवा आहे, महाराजांचे अकरा माळी जप करा, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकतात. किंवा मग आपला तारक मंत्र जो असतात तो सुद्धा तुम्ही अनुष्ठान अकरा दिवसाचं करू शकतात. किंवा तुम्हाला जर जास्त दिवसाचं अनुष्ठान करायचं असेल तर या कालावधीमध्ये तुम्ही सुरुवात करू शकतात. असे बरेचशा ज्या सेवा आहेत या दिल्या जातात. त्यानंतर बघा, घोर कष्टोद्धारण स्तोत्र जे आहे ते अतिसुंदर स्तोत्र आहे. तुमचे संकट असतील, तुमचे संकट नाश करण्यासाठी, विघ्न नाश करण्यासाठी, तुमच्या घरातील कष्ट जे आहेत, कष्ट खूप करत आहेत पण त्याला बळ मिळत नाही, त्याला पाठिंबा कुठेतरी मिळत नाहीये, तर घोर कष्टोद्धारणासाठी, त्या शब्दामध्येच अर्थ दडलेला आहे. घोर म्हणजे खूप जास्तीचे कष्ट, त्याचं उद्धारण करण्यासाठी, त्यांच्या निवारण करण्यासाठी आपल्याला घोर कष्टोद्धारण स्तोत्राचं पठण करायचं आहे. अगदी तुम्ही दररोजच्या दररोज एक वेळा करा, अकरा वेळा करा. तुमचं काय कष्ट जर जास्त असेल, दुःख जास्त असेल, ते निवारण्यासाठी तुम्ही या स्तोत्राचं पठण करू शकतात. अकरा वेळा नक्कीच करा, मी तरी सांगेल एक वेळा न करता अकरा वेळा करा. आता हे घोर कष्टोद्धारण स्तोत्र कुठे मिळेल तुम्हाला बघा, युट्यूबला किंवा गुगलला मिळून जाईल. पण चौदा चौदावा अध्याय जो आहे आपला गुरुचरित्राचा, ही पोथी जर तुमच्याकडे असेल, छोट छोटा ग्रंथ, तर त्याच्या पहिल्या पेजवरती बघा घोर कष्टोद्धारण स्तोत्र जे आहे ते दिलेलं आहे. तर इथून सुद्धा तुम्ही पठण करू शकतात. आणि दररोज तुम्ही अकरा दिवसांसाठी जर ही सेवा केली तर अतिउत्तम. तर तुम्ही अकरा दिवसांसाठी या स्तोत्राचं पठण करा, नक्कीच तुम्हाला त्याचा छान असा रिझल्ट मिळेल आणि परिणाम बघायला मिळेल. तर ह्या काही सेवा ज्या आहेत त्या दत्त महाराजांच्या आहेत. जे मंत्र मी तुम्हाला सांगितले, तुमच्या घरातील काही दोष असतील ते निवारण्यासाठी सांगितलेले आहेत, तर नक्कीच या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. थोड्या नाही, जास्ती नाहीत, पण थोड्या तरी. गुरुचरित्र पारायण करणं शक्य नाही किंवा कुठल्याच सेवा मला जमत नाही, तर या सेवा मी ज्या सांगितल्या चार पाच सेवा, यामधली कुठलीही एक सेवा करा. आणि संकल्प जरी तुम्ही केला, थोडी जरी करणार आहात पण संकल्प करा, यथाशक्ती म्हणावं.
संकल्पामध्ये आणि दत्त महाराजांच्या चरणी मी ही सेवा अर्पण करत आहे. अशा पद्धतीने सेवा करा आणि निस्वार्थी भावनेने मनात भाव ठेवून तुम्ही ही सेवा करा, नक्कीच तुम्हाला चांगले परिणाम बघायला मिळतील, नक्कीच बदल जे असतात ते बघायला मिळतील एवढं सांगेल. तर दत्त महाराजांची सेवा ज्या घरांमध्ये होत असते त्या घरांमध्ये दत्त महाराजांचा कृपा आशीर्वाद सतत राहत असतो. म्हणून तुम्हाला सांगेल दत्त जयंतीच्या निमित्ताने नक्कीच या ज्या काही सेवा सांगितल्या यांचं थोडं का असेना भाग आपल्या आयुष्यात आणा आणि अकरा दिवसांसाठी सेवा करा. चला मग सांगितलेली माहिती जी इथे दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.